नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी आपण हे पंढरपूरसाठी कोनोकार्पस म्हणून जे झाड आहे त्याचं लोडिंग करतोय. आता ही आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडा तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरामध्ये महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी ही नर्सरी आहे. शासन मान्यता नर्सरी आहे. खात्रीशीर रोपं देणारी, फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली नर्सरी आहे. रोपं घरपोच सेवा असते आणि रोपांबरोबरच आपल्याला फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. आता मित्रांनो कोनोकार्पस म्हणजे काय असतं याबद्दल थोडीशी आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो कोनोकार्पस हे एक प्रकारचं झाडच आहे आणि ते पहिल्यांदा आपण बघूया की अशा पद्धतीचे हे प्लांट्स येतात. अशा स्टेजमध्ये ते पानं वगैरे आहेत झाडाची. आणि ह्या झाडाचा वापर म्हटलं तर कंपाऊंडसाठी केला जातो. कंपाऊंडसाठी आपण एक एक फुटावर लावून आणि झिगझॅग पद्धतीनं दोन लाईनीमध्ये लावून अशा पद्धतीनं ते आपण त्याचं लागवड करू शकतो आहे. आणि येणाऱ्या 6 महिन्यामध्येच आपल्याला 5 ते 6 फूट उंचीची आणि 2-2.5 फूट रुंदी असलेली अशी भिंत तयार होते. आणि त्यामुळं आपल्याला जे इतर आपण जे कंपाऊंडसाठी सिमेंट पोल असेल किंवा विटा सिमेंट याचं बांधकाम केलेलं असते तर ते त्याच्यापेक्षा आपल्याला हे सोपं जातं आहे. आणि दुसरी गोष्ट कमी खर्चामध्ये आणि सजीव कंपाऊंड तयार होतं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपण सुद्धा कोनोकार्पस लावून हे सजीव कंपाऊंड आपण तयार करू शकतो आहे. आणि त्यासाठी आपल्याकडं 1 वर्षापासून ते पुढं 3-4 वर्षाची म्हटलं तरी झाडं असतात. आता बघू शकतो ही 2 वर्षाचे प्लांट्स आहेत 8 बाय 10च्या बॅगमध्ये. तसेच आता पुढं जर आपण बघितलं तर बघू शकतो आपल्याकडे अशी तयार झाडं मोठीसुद्धा आहेत. असतानाच ते आता सध्या 5 ते 6 फूट उंचीचे आहेत. आता ही सुद्धा लावत असताना आपल्याला 1.5 1.5 फूट अंतरावर लावायचे आहेत. आणि छाटणी केल्यानंतर झाडं ही आडवी आणि उभी वाढत असतात आणि आपल्याला चांगल्या प्रकारे भिंत तयार व्हायला मदत होते. आता मित्रांनो त्याच्यापेक्षा उंच झाडं म्हटली तर तीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. बघू शकता अशा पद्धतीनं ही 14-16 बॅगला असणारी ही कोनोकार्पसचे प्लांट्स आहेत आणि ही उंची म्हटलं तर 7-8 फूट उंची आहे. तर मित्रांनो आपल्या रिक्वायरमेंटनुसार बजेटनुसार आपल्याला रोपं मिळत असतात. आता नर्सरी आपली 35 एकरात असल्यामुळं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी जवळजवळ 1500हून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. आणि सर्व प्रकारचे आपल्याकडे जी झाडं असतात ती 1 ते 5 वर्षामध्ये झाडं असतात. आणि मित्रांनो आता बघू शकतोय आपण या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला थोडक्यात चांगली आणि सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. जास्त अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच आपले बाकी व्हिडिओ आहेत ते सुद्धा तुम्ही बघू शकता आणि माहिती मिळवू शकताय. तर मित्रांनो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.